पिवळा. डोळ्यामुळे आपण पाहू शकतो. डोळ्याने काय करतो आपण? पाहतो. पाहतो ना? आपल्याला वस्तूचा रंग समजतो. रंग, रंग हे काय? हे काय? बॉटल पाण्याची. तिचा रंग कसला आहे? रंग पिवळा. पिवळा कशाचा आहे रंग? कसला आहे? पिवळा. बरोबर, पिवळा. हे आपल्याला कशाने समजतं? डोळ्याने. नंतर आकार समजतो. आकार लहान आहे का वस्तू मोठी? बरोबर. वस्तू लहान किंवा मोठी हे कशाने समजतं आपल्याला? डोळ्याने. किंवा जवळ, जवळ किंवा दूर आहे हे कशाने कळतं आपल्याला? डोळ्याने. हे काय? कान. याला एक असतो दोन. काय करतो? जेवण करतो आपण. आवाज. कानामुळे आपण ऐकू शकतो. टाळीचा आवाज ऐकतो नाही का? गाण्यांचा. मोबाईलवर लावता तुम्ही गाणी, आवाज ऐकतो. किंवा पक्ष्यांचे बाहेर आवाज, पक्षी ओरडतात, बोलतात, ऐकतो. कानामुळे आवाज एखाद्या पक्षाचा समजतं का नाही? पक्षी.